रोज सकाळी उठायचं, चालत चालत जायचं, बसची वाट पाहायची, कधी बस आपली वाट पाहिल. ह्या लूपमध्ये किती दिवस असं जगायचं? मग नंतर विचार येतो की आपल्यासारखे अजून लोक आहेत ज्यांना जीवन जगण्यासाठी पैसे कमावे लागतात आणि पैसे कमावण्यासाठी जे येईल ते काम करावे लागते. पण मन मारून किती दिवस जगायचं? म्हणून हळूहळू या सर्व गोष्टींचा आनंद घेत राहणं आणि त्यासोबत जगत राहणं हे आपल्याला ऑप्शन म्हणून असते. पण काय करणार, ऑप्शन पण काही काळापुरतंच असतात ना. पण तो काळ आणि वेळ येण्यासाठी थोडीशी वाट पाहावी लागते. म्हणून या वाटेमध्ये जे काही गोष्टी आपल्याला भेटतात त्याचा आनंद कसा घ्यावा आणि कसा याच्यातून मार्ग काढावा हे आपल्यावर असते. प्रत्येक गोष्टीत आनंद शोधता येतो, पण आपण विचारांमध्ये आणि कामाच्या प्रेशरमध्ये हे विसरून जातो की आपली स्वतःची काहीतरी लाईफ आहे. जर या लाईफचा, या जीवनाचा आनंद घ्यायचा असेल तर कामाला कामापुरतं ठेवणं आणि जीवनात आनंद निर्माण करणं हे आपलं काम असतं. जसे की मी आता काम जरी करत असलो तरी मी माझा आनंद माझ्या व्हिडिओद्वारे, माझ्या आवडत्या गोष्टीद्वारे आनंद घेत असतो. मला माहीत आहे की मला काम करणं हे भाग आहे, पण या कामाच्याद्वारे माझ्या जीवनावर काही काही इफेक्ट पडेल असं मी काही होऊ देत नाही. आता कामाला जातोय, पण 1-2 दिवसात गणपतीचं आगमन होणार आहे, तर याचा आनंद मला कसा उचलता येईल हे मी लक्ष देतो. काम तर माझं तसंही 8 तास करणारच आहे, पण या कामामध्ये मला गणपतीचं आगमनाचा इतकं आनंद घ्यायचा आहे की ते 8 तास काम केलेलं मला काम केल्यासारखं वाटणार.